आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मौजे टेंभुर्णी, तालुका माढा इथं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेनं सोलापूर जिल्हा व शहर कुस्तीगीर संघ यांच्या मार्गदर्शनानं महाराष्ट्र केसरी सोलापूर जिल्हा व शहर निवड चाचणी कुस्ती स्पर्धेचं उद्घाटन माजी आमदार संजयमामा शिंदे यांच्या हस्ते व जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह भैया शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी नाना कांबळे, खरेदी विक्री संघाचे चेअरमन तुकाराम उर्फ बंडू नाना ढवळे, विठ्ठल नाना ढवळे, सोलापूर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष पैलवान असलम काझी, पैलवान नागनाथ खटके पाटील, कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष सोमनाथ महाडिक, वस्ताद अण्णासाहेब ढाणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नागेश खटके, संचालक धनंजय मोरे, विजय खटके पाटील, दादासाहेब कोल्हे, योगेश बोंबाळे, भाऊसाहेब काळे, नितीन खटके, गोरख खटके, सचिन पवार यांच्यासह जिल्ह्यातील कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.